नमस्कार. हा एक लेख मी लिहिला नुकताच, त्याचं नाव आहे कोणता उपाय चांगला. तर एक गृहस्थ होते, त्यांची पत्नी आणि दोन मुले असा त्यांचा परिवार होता. मुलगी नव्हती, दोन्ही मुलंच. तर या गृहस्थाचे एक दुःख होते. नोकरी संपवून तो रिटायर झाला तो माणूस. पण मग झालं काय की घरामध्ये त्याची बायको आणि दोन मुलं हे तिघे मिळून त्याला एकटं पाडू लागले, रोज टॉर्चर करू लागले. खरं तर त्या बिचाऱ्याची काहीच चूक नव्हती. या तिघांसाठी त्यांना सर्व काही केलं होतं. आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक ही सर्व सुखं त्याने यांना मुक्तपणे दिली. आणि आता उरलेले आयुष्य शांतीने आनंदाने जगावं म्हणलं तर हे तीन भूतं घरात. अहो, त्रास द्यायला काही कारण तर असावं ना. बिचारा भिऊ भिऊ राहिला. त्याला खूप वाईट वाटायचं. स्वभावाने दुबळा आणि मनाने हळवा असा तो होतो. रोज त्याला त्रास, डॉमिनेशन, उद्धट भाषा. मग एक दिवस त्याने आपली ही व्यथा साश्रुनयनांनी त्याच्या एका जिवलग मित्राला सांगितली. ते सर्व ऐकल्यावर त्याचा मित्र त्याला म्हणाला, अरे यार, घाबरू नकोस, दुःखी होऊ नकोस, तुला अगदी रामबाण उपाय सांगतो, करतोस का सांग. हे ऐकल्यावर हा गृहस्थ म्हणाला, अरे बाबा, वाटेल ते करीन, पण या त्रासातून माझी सुटका कर राव. तुला सांगतो, माझी काहीच चूक नाही. जन्मभर मी या नालायकांना सगळं काही देत आलो, माझं काय चुकलं सांग. तर त्यावर तो मित्र म्हणाला, cool down, cool down my friend. अरे जगातली 90% घरं अशीच मधून फाटलेली आहेत. कुणाचं वरून दिसतं, कुणाचं वरून दिसत नाही, पण घरोघर असंच आहे. तुला मी दोन उपाय सांगतो, त्यातला तुला जो योग्य वाटेल तो करून पहा. तरी गृहस्थ म्हणाले, अरे सांग राव, लवकर सांग. मग तो मित्र म्हणाला, <clears throat> हे बघ, बायकोला थोडं तरी धाकात ठेवलं पाहिजे, असं इतकं मोकळं सोडू नये. मग मुलंही तसंच अनुकरण करतात. आता मी सांगतो तसं कर. उद्यापासून थोडा खंबीर हो, जरा रुद्रावतार धारण कर, पुरुषासारखा पुरुष. आणि अशा बायकोला काय भीतोस? दाखव चांगला दणका तिघांनाही. जोरजोरात बोलायचं, आरडाओरडा करायचा, हात पाय आपटायचे, तिघांच्या अंगावर धावून जायचं. असं दररोज कर आणि 8 दिवसात बघ कशी जादू होते ते. सगळ्यांची बोलतीच बंद झाली पाहिजे. पण तुला असं करायला जमेल का नाही शंका आहे, कारण तू असा दुबळा भित्रा. जर हे तुला जमलं नाही तर दुसरा एक उपाय सांगतो. तर यावर तो गृहस्थ म्हणाला, अरे सांग सांग राव, फार मस्त वाटतं तुझं बोलणं, सांग दुसरा उपाय. तर हा मित्र म्हणाला, हो हो सांगतो. दुसरा एक सॉलिड उपाय आहे बघ. सरळ बायकोला सोडून दे, रीतसर घटस्फोट घे, निम्मी पेन्शन फेक तिच्या तोंडावर आणि फ्लॅट विकून टाक. हे ऐकून तो गृहस्थ म्हणाला, अरे बापरे, फ्लॅट विकू?
तर तो मित्र म्हणाला, हो हो, कायद्याने बायकोचा हक्क फक्त तुझ्या निम्मे पेन्शनवर आहे, फ्लॅटवर तिचा अधिकार नाही. कायद्याची माहिती काढ, तो फ्लॅट विकून टाक आणि जे काय 5-25 लाख रुपये येतील ते सगळे तुझ्याजवळच ठेव. या दळभद्र्यांना काहीही देऊ नकोस. मस्त हिंडायचं, फिरायचं, एन्जॉय करायचं. दुबईला जा, सिंगापूरला जा, 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण कर, हे पहा ते पहा, मस्त उपभोग आहे जीवनाचा. नाही या तिघांचे धाबे दाण आणले आणि खाडकन त्यांचे डोळे नाही उघडले तर मला सांग. निग्रहाने घराकडे पाठ फिरव आणि दुसरीकडे कुठेही राहा, उरलेलं लाईफ मस्त एन्जॉय कर. तर असे दोन सल्ले त्या गृहस्थाला या मित्रानं दिले त्याच्या. तर या गृहस्थाला ते कळलं. आता या दोन्हीतला कोणता उपाय त्याने अंमलात आणला ते माहीत नाही, पण ज्याने त्याने आपल्या स्वभावाप्रमाणे उपाय निवडायचा.